नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. अंगणवाडी आशा सेविकांकरता एक मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि त्यांच्या मोबदल्यात पाच हजार रुपयांची वाढ झालेली अशी मोठी बातमी आणि त्याबद्दलचा शासन निर्णयसुद्धा इथं आपण त्याच्याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा मित्रांनो, इथं दिसल्या दाखवत असल्याप्रमाणे केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरता सर्वसाधारण योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीसच्या राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना जानेवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीतील मोबदला रुपये नऊ हजार पाचशे एकोणीस लक्ष इतकी रक्कम वितरित करण्याबाबत. तर याबद्दल सविस्तर शासन निर्णय महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाकडून चार मार्चला निघालेला आहे. त्याविषयी सविस्तर प्रस्तावना अगोदर पाहू मित्रांनो. राष्ट्रीय आरोग्य अभियाना कार्यक्रमांतर्गत राज्यात आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना निकष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात नेमून दिलेल्या एकूण अठ्ठावन्न सेवा केल्यास त्या सेवेस केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्य विषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक या दोन्ही घटकांच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामाकरता त्यांना दिनांक सतरा जुलै दोन हजार वीस, नऊ सप्टेंबर दोन हजार एकवीस व दहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रत्येकी पाच हजार व सहा हजार दोनशे इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात सुमारे तीन तीस लक्ष इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झाले असून या दोन हजार एप्रिल तेवीस चोवीस दोन दोन एप्रिल दोन हजार तेवीस ते जून दोन हजार तेवीस या तीन महिन्याचे अनुदानाकरता बारा लक्ष सहाशे चौऱ्याण्णव इतकी रक्कम पाठवण्यात आलेली आहे. तीन महिन्याकरता त्यांना हा अनुदान देण्यात येणार आहे आणि ह्या वाढीव पाच हजार रुपये मानधन सोबतच गटप्रवर्तकांना सहा हजार दोनशे रुपये मानधन देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या आशा सेविका गटप्रवर्तकांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. याबाबतचा सविस्तर जी आर आपण इथं दाखवत आहोत, कशा प्रकारे त्यांची मागणी मान्य झालेली आहे तीन महिन्याचा त्यांचा पे पेमेंट वाढीव पेमेंट निघणार आहे. ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.